नमस्कार. स्वामी सांगतात, दर पौर्णिमेला सत्यनारायण भगवानची पूजा का करायची? चला तर मग पाहूया. सत्यनारायण भगवानची पूजा केल्यावर स्वामींचा आशीर्वाद मिळतो. चला तर मग पाहूयात ही कथा. अक्कलकोटात पौर्णिमेची रात्र होती. मठात दिवे उजळले होते. घटानाद सुरू होता. भक्त जय जय स्वामी समर्थ म्हणत होते. स्वामी समाधीस्थ बसले होते. तेजस्वी मुखाकडे एकटक भक्त पाहत होते. एक भक्त पुढे आला, स्वामी पौर्णिमेला सत्यनारायण पूजा का करतात? स्वामी समर्थ स्मित हास्य करत म्हणाले, बाळा, आज चंद्र पूर्ण तेजात असतो. या दिवशी सत्यनारायण कथा केल्याने मनाचा अंधार दूर होतो आणि जीवनात प्रकाश भरतो. स्वामी समर्थ पुढे म्हणाले, एकदा देवर्षी नारद भगवान विष्णूकडे गेले. त्यांनी विचारलं, नारायण नारायण, पृथ्वीवर माणूस एवढा का दुःखी आहे? तो संकटात का अडकतो? भगवान विष्णू हसले आणि म्हणाले, हे नारद, मानवाने सत्य विसरलं आहे. त्यांचं मन लोभ, अहंकार आणि अधर्माने भरलं आहे. त्याने पुन्हा सत्याच्या मार्गावर यावं म्हणून मी एक उपाय सांगतो. त्याने माझं सत्यनारायण व्रत करावं. जो भक्त श्रद्धेने कथा ऐकतो, सत्यनारायणाचं व्रत करतो, त्याच्या जीवनातील दुःख मी नाहीसे करतो. त्याला सुख, अन्न, धन आणि समाधान लाभतं. जो इतरांना ही कथा सांगतो, तो माझ्या स्वरूपात एकरूप होतो. हे ऐकून नारदांनी ती कथा पृथ्वीवर आणली आणि भक्तांना सांगितली. तेव्हापासून पौर्णिमेच्या दिवशी ही पूजा सुरू झाली. स्वामी समर्थ पुढे काय म्हणाले? ही पूजा म्हणजे सत्याचं आणि भक्तीचं मिलन आहे. मन शांत होतं आणि कर्म शुद्ध होतात. जो भक्त श्रद्धेने सत्यनारायण कथा करतो, त्याच्या घरात सुख, समाधान आणि अन्नधान्य वाढतं. स्वामींनी मग एका व्यापाऱ्याची गोष्ट सांगितली. त्या व्यापाऱ्याने एकदा ही पूजा केली. संकट आलं, पण श्रद्धा सोडली नाही. पुन्हा पूजा केली आणि सर्व काही परत मिळालं. ही आहे सत्यनारायणाच्या पूजेची ताकद. श्रद्धा ठेवा आणि सत्यावर चालत राहा. स्वामींचा आवाज मंद झाला. या दिवशी दीप लावा, सत्यनारायणचं नाव घ्या आणि म्हणा, हे स्वामी, माझ्या घरात सत्य नांदो. क्षणात वातावरण पवित्र झालं. मठात सुगंध दरवळला. भक्तांच्या डोळ्यातून अश्रू आले. स्वामी शांत बसले आणि म्हणाले, ही पौर्णिमा आत्म्याची पौर्णिमा आहे. या दिवशी जो कथा करतो तो देवाच्या कृपेचा साक्षीदार होतो. तेवढ्यात आकाशात चंद्र पूर्ण तेजात झळकला. दिवे झगमगले आणि भक्तांच्या ओठावरून उच्चार निघाले, जय जय स्वामी समर्थ, जय सत्यनारायण भगवान. स्वामी समर्थ शेवटी म्हणाले, बाळा, ही पौर्णिमा फक्त चंद्राची नाही, तर भक्तांच्या मनातील प्रकाशाची आहे. जो भक्त सत्यनारायणचं व्रत श्रद्धेने करतो, त्याच्या घरात लक्ष्मीचं वासस्थान होतं आणि दरवाजातून दुःख बाहेर जातं. स्वामींनी गंभीर स्वरूपात पुढे सांगितलं, या जगात अनेक व्रत आहेत, पण सत्यनारायण व्रत सर्वश्रेष्ठ आहे. ज्या घरात एकदा सत्यनारायण कथा होते ते घर पवित्र होतं आणि ज्या घरात 108 वेळा सत्यनारायण कथा केली जाते ते घर स्वतः विष्णू भगवानचं निवासस्थान होतं. त्या घरात भांडणं होत नाहीत, रोग दूर होतात, संतती सुखी राहते आणि प्रत्येक कोपऱ्यात समाधान वसतं. स्वामींचा आवाज शांत झाला, पण त्यांच्या शब्दाची स्पंदनं मठभर दरवळली.
सत्य करा, श्रद्धा ठेवा आणि पौर्णिमेला सत्यनारायण कथा ऐका. ते तुमचं खरं पुण्य आहे. जय जय स्वामी समर्थ. जय जय सत्यनारायण भगवान की जय. जर तुम्हाला ही कथा आवडत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहा. तुम्हाला जर कथा आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या अगोदरच्या कथा चॅनलवरती जाऊन पहा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. धन्यवाद.